फलटणच्या डॉक्टर तरुणीच्या मृत्यू प्रकरणात कुटुंबियांच्या आरोपांनी एक नवं वळण मिळालंय. त्यात आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी हस्ताक्षर आणि व्हॉट्सअप स्टेटसवरून प्रश्नांची अशी काही सरबत्ती केली आहे की फलटणचा धागा थेट अश्विनी बिद्रे हत्ये प्रकरणाशी जोडण्याचा प्रयत्न केला गेला. अंधारेंनी अप्रत्यक्षपणे सातारा पोलिसांच्या भूमिकेवर सवाल उपस्थित केलाय. फलटणमधील डॉक्टर मृत्यूचं कारण गल्ली ते दिल्ली तापलं राजकारण. हस्ताक्षरावरून अंधारेंचे मुद्देसूद सवाल. पोलिसांच्या तपासावरून राजकीय बवाल. सातारा जिल्ह्यातल्या डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणात दररोज नवनवे खुलासे होत आहेत. या आरोपांमुळे सध्या हे प्रकरण गल्ली ते दिल्ली चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. या प्रकरणात बुधवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी गंभीर सवाल उपस्थित करत पोलिसांच्या तपासावर संशय उपस्थित केलाय. हातावरचं अक्षर आणि पीडितेचं अक्षर का जुळत नाही? पत्रातील निरीक्षक दीर्घ तर हातावरचं निरीक्षक ऱ्हस्व का? फलटण महिला डॉक्टर प्रकरणात कुणाला वाचवलं जात आहे? सीडीआर लीक करण्याचे अधिकार पोलिसांना कुणी दिले? पोलीस काही लपवण्याचा प्रयत्न करतायत का? फलटणमधील इतर तेहतीस रणजितसिंग निंबाळकर कोण आहेत? किती निंबाळकरांनी दोन पीए ठेवलेत? निंबाळकरांच्याच ओळखीच्या हॉटेलमध्ये तरुणी का जाईल? अशी प्रश्नांची सरबत्ती करत सुषमा अंधारेंनी पोलीस आणि निंबाळकरांना घेरण्याचा प्रयत्न केलाय.
नऊ वेळा चार पानी पत्रामध्ये लिहिलेला निरीक्षक शब्द, त्याची वेलांटी दुसरी आहे आणि सुसाइडल नोट म्हणून संदर्भ घेतलेला हातावरचा जो शब्द आहे त्याच्यातली र ची वेलांटी ही पहिली आहे. ते तेहतीस कोण आहेत ज्यांच्याकडे शिंदे आणि नागटिळक नावाचे पीए आहेत? कारण पीए ठेवण्या इतकी अवकात अवकात ती the Ranjit Naik Singh Nimbalkar यांचीच असेल.
सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषदेत पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे मृत्यू प्रकरणाचा दाखला दिला. अश्विनी बिद्रे मृत्यू प्रकरणात तपास भरकटवण्याचा प्रयत्न झाला होता. यू ऐवजी वाय लिहिल्यानं आरोपी अभयकुमार कुरुंदकर पकडला गेल्याचा दाखला देत अंधारेंनी साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशींना लक्ष्य केलंय.
अश्विनी बिद्रे कधीही यू च्या ऐवजी वाय लिहित नव्हत्या. यानंतर ज्याच्यावर संशय आहे त्या अभयकुमार कुरुंदकरचा टेक्निकल सगळा डाटा आणि त्याची माहिती काढली गेली तेव्हा अनेक ओळखीच्या मित्र नातेवाईकांनी सांगितलं की तो जेव्हा कधी त्याला you type करायचा असतो तेव्हा तो you type करण्याच्या ऐवजी तो वाय टाईप करतो आणि या यू आणि वाय मुळे हा आरोपी सापडला गेला.
Sushma अंधारेंनी अप्रत्यक्षपणे पोलीस अधीक्षकांना सुद्धा संशयाच्या घेऱ्यात अडकवलंय. पण पोलीस अधीक्षक तुषार दोशींनी मात्र अंधारेंचे हे आरोप फेटाळून लावले.
दोन वर्षांनी खरं काय झालं कळलं. दोन वर्षांनी गुन्ह्याचा खरा छडा लागला आणि बॉडी नसताना, वेपन नसताना आणि वेपन म्हणजे आम्हाला काय मिळालं नाही. त्यात जी बॅट त्यांनी वापरली होती, कारण ते त्याचं कन्फेशन होतं याच्याकडे की मी बॅटनी मारले पहिले आणि मग कापले, पण कोणतंही वेपन मिळालं नाही, कोणताही बॉडी मिळाली नाही म्हणजे त्या महिलेची दुर्दैवाने, कारण त्यांनी ती दोन वर्षापूर्वीच त्या खाडीत टाकली होती.
फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या मृत्यू संदर्भात मृत डॉक्टरच्या कुटुंबियांसह सुषमा अंधारेंनी केलेले आरोप गंभीर आहेत. ज्या पद्धतीनं पोलिसांनी हे प्रकरण हाताळलं त्यातून अनेक सवाल उपस्थित होत आहेत, ज्याची उत्तरं पोलिसांना देणं गरजेचं आहे. तरच आणि तरच पोलिसांभोवती निर्माण झालेले संशयाचे ढग दूर होतील. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.